सगळ्या मैत्रिणींना बोलव म्हणजे सोनेरी मारून आपली.
हो, चालेल ना.
आया खरंच की चालेल की
चालेल ना.
बोलवा. हो, मी सांगितलेलं त्यांना मदत करतो म्हणून. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज क्लासला सुट्टी आहे. सरांची आणि मॅडमची दोघांची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, म्हणून मग आज सुट्टी दिली आहे. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे तर या सुट्टीचा चांगला फायदा करून घ्यावा. फायदा असा की आज मी जाणार आहे गणपती बुक करण्यासाठी. तर त्यासाठी निघाले. खरं तर उशीरच झालेला आहे, लवकर जायला पाहिजे होतं, पण वेळ नसल्यामुळे मला ते काही <laughs> जमलंच नाही. तर आज मुहूर्त लागलेला आहे गणपती बुक करायला जाण्यासाठी. तर चला मस्त निघाली आहे गणपती बुक करण्यासाठी. आणि मैत्रिणी तिथे आधीच वाट पाहतच आहेत, कारण दरवर्षी मी तिथूनच गणपती घेते. आणि आता खास त्यांनी जेवणाचा खूप म्हणजे खूप आग्रह दरवेळेसच करतात, पण आज खूपच केलेला आहे, म्हणून मग आज जेवण वगैरे करूनच तिथूनच येणार आहोत. तर मैत्रिणींकडे जायचं आहे, गणपती बुक करायचे आहेत आणि दिवस कारणी लावायचा आहे, महत्त्वाचं काम करायचं आहे. तर चला निघतो आहोत गणपती बुक करण्यासाठी. मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि पाऊस रात्रीपासूनच आहे. पाऊस खूपच म्हणजे चांगलाच चालू झालेला आहे, खरा पावसाळा चालू झालेला आहे. पण मोठ्या गाडीत जायचं त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि छान वाटतं जरा पावसामध्ये असं फिरायला वगैरे. खरं तर पावसाळी ट्रिप पण राहिली आहे अजून, पण आता बघूयात त्याला कधी कधी चान्स येतोय की न येतोय. <laughs> चान्स येणारच, पण वेळ लागेल. चला तर मग जाऊयात गणपती बुक करायला आणि मस्त छान छान गणपतींच्या मूर्ती पाहायला. चला आम्ही निघालो आहोत गणपती बघायला आणि पाऊस चालू आहे. ताई आहे, चैतन्य आहे आणि मी, आम्ही तिघेजण निघालो आहोत गणपती बाप्पा बुक करायला. आता म्हणजे घरात छोट्या साईजमध्ये असतील एक पंधरा एक असतील आणि मग मीडियम साईज मधलेच आहेत, पण मीडियम साईज जास्त चालते ना.
बरोबर बरोबर. त्या तो जो आहे ना
कोण?
तो भाजीवाला, तो लावतो तिकडे ते गणपती.
चला आम्ही पोहोचतो आहोत आता नागठाणेमध्ये आणि आता बघायचेत आपल्याला छान छान गणपती बाप्पा. रस्त्याची कामं चालू आहेत.
हो,
छोट्या छोट्या गावात जरी गेलं ना तरी रस्त्याची कामं चालू. अय्या इथनं मधनं आहे का?
पुरून असणार.
हा, हे काय बंदच केलंय.
पलीकडं घर.
होय, म्हणजे आता हे डायरेक्ट त्यांच्या इथून
ठीक आहे, ब्रिजचा अर्धा तास झालेला.
ब्रिज. हा,
आपल्या इकडे नवीन ब्रिज होता त्यावेळेस किती छान वाटायचं ना.
<laughs> ही पोरं लहान होती त्यावेळेस सायकल फिरवायला वगैरे फिरायला वर जायचं तिथे.
हा, जायचं.
नर्मदा. आपण आलो आहोत छान छान मूर्ती बघायला. आणि इथे मोठे गणपती बाप्पा आपण पाहिलेच आहेत, हे बघा. आणि लोकांची गर्दी व्हायला लागली बुकिंगसाठी, म्हणजे जे मंडळाचे गणपती आहेत ते सुद्धा आणि जे घरगुती आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा, कारण स्मिताताई स्वतः त्याला ज्वेलरी आणि धोतरफेटा करून देतात. आणि इथे बघा किती सुंदर दिसत आहेत या ज्या पूर्ण तयार झालेल्या मूर्ती आहेत ना त्या. <laughs> काय गुड न्यूज समजली? <laughs> उशीर झालं. गुड न्यूज आहे नाही नक्की ना? अरे वा वा वा, छान वाटलं ऐकून तुमच्याकडून हे, म्हणजे गुड न्यूज समजली हे
तेच ना.
तुमच्यासाठीच केलंय खरं तर,
हो.
पण आता काय.
तेच ना, तुम्ही नाही आता मग कसं मजा.
आणि आता इथे तुम्ही बघू शकता, इथे रॅकमध्ये जे तयार झालेले मॉडेल आहेत आणि कलरिंग झालेले आहेत किंवा बिना कलरचे आहेत, तर इथे तुम्ही बघू शकता ही स्मिताताईंनी स्वतः तयार केलेली आहे, ज्वेलरी केलेली आहे मूर्तीला आणि किती सुंदर दिसते आहे.
हा पण नवीन आहे का?
ही बुकिंग झालेली आहे, त्याला त्यांनी चिठ्ठी टाकून ठेवलेली आहे आणि म्हणून त्याला ज्वेलरी केलेली आहे.
नवीन नवीन मॉडेल.
तर असे सुंदर सुंदर गणपती बाप्पा आपल्याला अजून पुढेही पाहायला मिळणार आहेत. पण इथे जे रॅकमध्ये जे आहेत ना तेही मी तुम्हाला दाखवते आहे. आणि चला अजून पुढे पाहायचंच आहेत आपल्याला छान छान असे हे गणपती बाप्पा. आणि किती छान वाटतात बघा, ज्या ज्वेलरी केलेल्या आहेत त्या बुक झालेल्या आहेत, ज्या बिना ज्वेलरीच्या बिना कलरच्या आणि नुसत्या कलरिंग केलेल्या आहेत तर ते मॉडेल इथे लावलेले आहेत आणि याच्यावर आपण बुकिंग करू शकतो.
वाटलं म्हणजे एवढी छान नथ बनवू शकले. मातीचे मॉडेल.
तर इथे जे आहेत या सगळ्या शाडू मातीच्या आहेत आणि आधी पाहिल्या त्या सगळ्या पी ओ पीच्या आहेत.
हा माहिती आहेत की निलेश पवार.
त्या सगळ्या मैत्रिणींना बोलव म्हणजे सोनेरी मारून लावली.
हो, चालेल ना.
आया खरंच की चालेल की
चालेल ना.
बोलवा. हो मी सांगितलेलं त्यांना मदत करतो म्हणून. होय, त्या निमित्ताने आमची ही ट्रिप होईल
आमची ट्रिप होऊन जाईल खरंच ना.
<laughs> आणि ही मजा मिळेल ती वेगळीच.
हो ना. आणि काय म्हणजे खूप सोपं आहे, म्हणजे असं खूप कठीण नाहीये, म्हणजे असं सोनेरी
गोल्डनच्या ह्याची नाही हा ना. मला पहिले भीती वाटायची असं खाली आलो.
पण मग कलर.
नाही ते खूप गोल्डन कलर तयार केलेला आहे आणि छान असा आता बाप्पांना रंग द्यायचा आहे.
प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात, पण परमेश्वरांनाच इथे हे करायचंय. <laughs> गणपती बाप्पांना छान असा रंग द्यायला सुरुवात केलेली आहे आणि इथे सोनेरी कलर देत आहोत. ताई बसलेले आहेत इकडे आणि मी ही मूर्ती घेतलेली आहे आणि छानसा हा गोल्डन कलर चालू आहे आता काम करायचा.
आहे आहे, नाही थंड झाली.
आता मी दाखवण्यापुरता फक्त ब्रश डाव्या हातात घेतलाय, पण मी उजव्या हाताने करते. आणि स्मिताताई छानशी कॉफी घेऊन आलेल्या आहेत आमच्यासाठी. स्मिताताई thank you. चला कॉफी घेतो आणि हे पुढचं काम कंटिन्यू करतो. आणि हा मी फायनल केलेला आहे गोल्डन कलर आणि हा कंप्लीट झालेला आहे माझा बाप्पा.
अं, अच्छा, तुम्ही बावधान पण गर्दी.
गणपती बुक करून झालेले आहेत आणि छान रंगून पण झालेले आहेत. आता आम्ही निघालो आहोत ताईंच्या घरी आणि श्रुती तिथे वाट बघते. तर चला आता निघालो आहोत ताईंच्या घरी. हिरोईन हाय,
अय्या, अभियानावर लाजायचं की नाही? रोज रात्री गुड नाईट गुड नाईट करायचं.
खाऊ. <laughs>
मला बघून लाज वाटली.
Bye bye Shruti. Shruti
ए, हायड्रोचा ग्लो दिसतोय.
हा आता असं म्हणजे हे होतंय कारण कसं म्हणजे एवढं पटकन आतमध्ये हे नाही झालं ना.
आतमध्ये नव्हतं पण आता असं दिसतंय,
कुठं गेली?
छान वाटतंय.
बाय श्रुती, कधी येणार तू आता?
अच्छा, आता
बघू पुढच्या वेळेस. कधी पुढच्या वेळेस? गणपतीच्या वेळेस.
त्याच येणार तिथे दोन दिवस.
<laughs>
गणपतीला माझी अॅनिव्हर्सरी बादल्याची
सत्तावीस ऑगस्ट.
सेलिब्रेट करायची. हो.
किती तारीख?
ए, आत्यांनी तापवले.
भाजला आता गौरीच्या आदल्या दिवशी भाजलं होतं ना, मग आता वर्ष
गौरीच्या आदल्या दिवशी. हो, आणि गौरी बसल्या त्या दिवशी माझं हे झालेलं असं. बरोबर बरोबर. चालेल, चला बाय बाय. खूप छान वाटलं, मस्त दिवस गेला. <laughs>
श्रुती बाय.
बाय. <laughs> आशुताई,
बघितल्या मूर्ती, मला फोटो दाखवा.
फोटो नाहीये, व्हिडिओ आहे आमच्याकडे. चहा फोटो नाही काढला, व्हिडिओच केला डायरेक्ट.
फोटो नाही काढला.
जस्ट आलो आहोत घरी. आशुताई खाताय चहा पाव. मला गरम गरम चहा हवाय, पण आधी थोडंसं फ्रेश होतो आणि मग चहा घेतो. नाही, चहा आधीच घेणार आहे. चहा घेणं खूप गरजेचं आहे कारण खूप थंडी वाजते, मस्त पाऊस. आणि आता वाजले आहे साडेसहा. पहिला चहा <laughs> आणि मग गप्पा. चला, मस्त चहा घेतलेला आहे आणि जर आता बरं वाटतंय चहा घेतल्यामुळे. आणि आ?
मला वाटलं माझ्यावर बोलते.
<laughs>
आणि आता निवांत झाली आहे जराशी. तर मस्त मस्त मूर्ती आज बघितलेल्या आहेत, तुम्हीसुद्धा बघितलेल्या आहेतच व्हिडिओमध्ये आधी. आणि खूप छान छान मूर्ती आहेत आणि आपणही खूप छान छान मूर्ती बुक केलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग त्यांच्या घरीही गेलो. मस्त ताईंनी जेवण बनवलं होतं, सुखं आणि रस्सा असं मस्त असं मटण, आणि जेवण केलं आणि आता घरी आलो आहोत. तर गणपती बाप्पा <laughs> खूप छान गणपती बाप्पा बघितले. आणि बसून बसून आहे ना थोडंसं गोल्डनही केलं. एक म्हणजे अडीच मूर्ती, अडीच मूर्तीला मी केलं, अडीच मूर्तीला ताईंनी केलं. <laughs> कारण दोन दोन मूर्ती आम्ही कंप्लीट केल्या आणि तिसरी मूर्ती घेतली. ताईंना म्हटलं ही एवढी पूर्ण करूयात आणि मग आपण निघूयात, पण वेळ खूप झाला होता, त्याच्यामुळे मग ताई म्हटलं की अर्धी तू रंग म्हणजे तू गोल्डन दे, अर्धी मी देते. आणि मग ती अर्धी अर्धी केली. म्हणून त्या म्हटल्या की अडीच अडीच गणपती आपण कंप्लीट केला. <laughs> म्हणजे कोणाचं कमी नको कोणाचं जास्त नको असं असं तो एक चेष्टेचा भाग होता. तर असं मग गोल्डनही केलं आणि छान वाटलं. म्हणजे ज्यावेळेस आपण दुसरे करत असतात त्यावेळेस आपण बघतो, तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अरे काय सोपं आहे, म्हणजे नुसतं ब्रश घेऊन ते पटकन हे करायचं, पण ते सोपं नसतं. आणि खरंच ज्यावेळेस आपण कुठल्या गोष्टीमध्ये पडतो तेव्हाच आपल्याला लक्षात येतं की त्याला म्हणजे त्याच्या मागची मेहनत किती असते आणि किती व्यवस्थित ते करावं लागतं. आणि डोळ्यांचं काम तर एवढं बारीक आहे. आत्ता मला वेळ नाही मिळाला व्हिडिओ घ्यायला, पण मी नेक्स्ट टाईम गेल्यानंतर म्हणजे मूर्ती आणायला ज्यावेळेस जाईन ना, तर त्यावेळेस मी दादांना आवर्जून सांगेन की मला एका मूर्तीचं डोळ्यांचं काम करून दाखवा आणि मी त्याचा व्हिडिओ घेईन. इतकं बारीक काम, इतके बारीक ब्रश आणि इतकं व्यवस्थित ते करावं लागतं आणि खरंच खूप म्हणजे म्हणजे खरंच खूप छान वाटतं असं करताना. आणि ज्यावेळेस आज स्वतः केलं त्यावेळेस कळा म्हणजे लक्षात आलं की खरंच किती बारकाईचं आणि मेहनतीचं काम आहे ते. आता ही कोण अशा पद्धतीने हे आजचं कामकाज झालेलं आहे. आणि आत्ता मला एक प्लकिंग आणि एक कटिंग आहे, तर ते करायचं आहे. तर चला आता म्हणजे क्लायंट येतीलच आणि मग ते आवरून घेते, मग परत संध्याकाळची तयारी. चला लागते कामाला. वाळाच आहे हो,
कुठं आलं ते?
बेसिंगच्या इथून आलं असेल. हे बघा की त्याला फरशीवर पळायलाच येणं झालंय.
पिशवी.
बाहेर टाका उचलून.
बाळा म्हणजे काय असतं ते?
वाळा वाळा
चावत नाही.
नाही चावत. ब्लॅकी काय रे, बापरे केवढे ना ते हे करते, ते येते का तरी त्याच्यावर.
<laughs> आता येईल.
<laughs> तो बघा कसा बघतोय. मी पकडू का? <laughs> बाहेर टाका बाहेर.
काय?
वाळा पडेल खाली.
घरात कुठं आला?
अगं त्या बेसिंगच्या इथून आला असणार आहे. त्याला जाळी आहे ना, तिथून आला असणार आहे. आत्ताच आपण बघितलेला आहे वाळा. तुमच्याकडे काय म्हणत असाल त्याला तर मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्ही त्याला काय म्हणता. आमच्या इकडे वाळा म्हणतात. तर तो निघालेला बहुतेक बेसिंगच्या इथूनच आला असणार आहे. तर आता जेवणाची वेळ झालेली आहे, अहो पण आलेले आहेत, आता जेवायला घेतो. तर जेवणामध्ये मी आज बनवलेलं आहे छानसं वांगं आणि कुकरमध्येच केलेलं आहे, मस्त झालेलं आहे. हे बघा वांगं, भात आणि भाकरी. तर जेवण तयार आहे, आता जेवायला बसायचीच वेळ बाकी आहे. तर चला आता जेवायला घेते आणि जेवण करून घेतो. या सर्वांनी जेवण करायला.